अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वेनं 8 स्पेशल गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. यासोबतच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी 2 दिवसात राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं ब्रुसेलमध्ये झालेल्या डायमंड लीग फायनल सामन्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केलाय. तर सचिन पिळगावकर यांनी अशीही बनवा बनवी या चित्रपटातल्या प्रसिद्ध डायलॉग मागचा एक भन्नाट किस्साही शेअर केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 सप्टेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वेची. येत्या 17 तारखेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. या दिवशी मुंबईत रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वेनं 8 स्पेशल गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर प्रत्येकी 4-4 लोकल चालवण्यात येणार आहेत. स्पेशल 1 आणि स्पेशल 3 या लोकल अनुक्रमे चर्चगेट इथून विरारसाठी मंगळवारी 17 तारखेला रात्री 1:15 आणि रात्री 1:55 सोडण्यात येणार आहेत. या लोकल सर्व स्थानकांवर थांबा घेतील. तसंच विरारला अनुक्रमे रात्री 2:50 आणि रात्री 3:32 पोहोचतील. तर स्पेशल 5 आणि स्पेशल 7 लोकल अनुक्रमे चर्चगेटवरनं मध्यरात्री 2:25 आणि पहाटे 3:20 सुटतील. तर पहाटे 4 वाजता आणि पहाटे 4:58 विरारला पोहोचतील. अप दिशेला स्पेशल 2 आणि स्पेशल 4 लोकल विरारहून अनुक्रमे रात्री 12:15 आणि रात्री 12:45 सुटतील. तर चर्चगेटला रात्री 1:52 आणि मध्यरात्री 2:22 पोहोचतील. स्पेशल 6 आणि स्पेशल 8 या लोकल्स अनुक्रमे विरारहून रात्री 1:40 आणि रात्री 3 वाजता सुटून चर्चगेटला रात्री अनुक्रमे 3:15 आणि पहाटे 4:40 पोहोचतील. गणपती विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर पोहोचणाऱ्या भाविकांची चर्नी रोड स्थानकावर होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेनं गर्दीचं व्यवस्थापन आणि अनेक व्यवस्था केलेल्या आहेत. यामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकादरम्यान सायंकाळी 5 ते रात्री 8:30 या वेळेत 38 जलद अप लोकल सर्व स्थानकांवर थांबणार आहेत. तसंच प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 वर येणाऱ्या प्रवाशांची गर्दी टाळण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरल्या चर्नी रोड स्थानकावर 88 अप धीम्या लोकल ट्रेनला थांबा रद्द असणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात दिल्लीच्या राजकारणाची. मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाकडनं जामीन मिळालेले आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी येत्या 2 दिवसात मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. दिल्लीमध्ये नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जाव्यात अशी मागणी सुद्धा केजरीवाल यांनी केली आहे. केजरीवाल हे तुरुंगात गेल्यापासून भाजपकडनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. पक्ष मुख्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केजरीवाल म्हणाले आहेत की जोपर्यंत जनता मी प्रामाणिक असल्याचा निर्णय देत नाही तोपर्यंत मी प्रत्येक गल्ली आणि घरापर्यंत जाणार. जनतेचं उत्तर येईपर्यंत मुख्यमंत्री पदावर मी बसणार नाही. विधानसभा निवडणूक होईपर्यंत दिल्लीचं मुख्यमंत्री पद पक्षाचा दुसरा नेता सांभाळेल. सर्वोच्च न्यायालयानं घेतलेल्या निर्बंधांमुळे मी काम करू शकणार नाहीये असं काही लोकांना वाटतंय, तर निर्बंध घालण्यात न्यायालयानं कुठलीही कसर ठेवलेली नाही असं काहींचं मत आहे. मी प्रामाणिक आहे आणि असंच जनतेला वाटत असेल तर विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं. पुढे बोलताना केजरीवाल म्हणाले की फेब्रुवारी महिन्यात दिल्लीत निवडणुका होणार आहे, मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसोबतच दिल्लीची निवडणूक घेतली जावी, तोपर्यंत अन्य एखादा नेता मुख्यमंत्रीपद सांभाळेल. नेत्याची निवड करण्यासाठी पुढील 2-3 दिवसात पक्षाची बैठक सुद्धा होणार आहे. दरम्यान राजीनामा देण्याच्या अरविंद केजरीवालांच्या घोषणेनं दिल्लीचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. केजरीवाल यांच्यानंतर मुख्यमंत्री कोण असणार याची चर्चा सुरू आहे. यामध्ये आतिशी, सौरभ भारद्वाज, गोपाल रॉय आणि केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता यांची नावं आघाडीवर आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आरक्षणाची. गेल्या काही दिवसांपासून धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच ST प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथीगृह इथं बैठक झाली आहे. यावेळी धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील. हा समावेश कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि कोणत्याही समाजावर अन्याय करणारा नसणार आहे असे प्रयत्न केले जातील असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपोषणकर्त्या आंदोलकांशी दूरध्वनीवरनं संपर्क साधला आणि त्यांची विचारपूस सुद्धा केली आहे. शिंदे म्हणाले की धनगर समाजाची अनुसूचित जमातीच्या समावेशाची मागणी ही खूप वर्ष प्रलंबित आहे. हा समावेश व्हावा यासाठी कायद्याच्या विहित पद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे. यासाठी सचिव स्तरावर तातडीनं पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न केले जातील. यात राज्याचे महाधिवक्ता, विधी व न्याय विभाग यांचा सल्ला सुद्धा घेतला जाईल.
तसंच यावेळी धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या समावेशाबाबत स्थापन करण्यात आलेल्या डॉक्टर सुधाकर शिंदे समितीला सुद्धा लवकरात लवकर अहवाल देण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एसटी संबंधीची. एसटीच्या प्रवासात प्रवाशांनी काही अडचणी असल्यास त्यांनी ती तक्रार किंवा समस्या थेट आगार प्रमुखांना फोन करून सोडवून घ्यावी असं आवाहन एसटी प्रशासनानं केलंय. त्यामुळे प्रवाशांच्या अडचणींचं निराकरण करणं आता सोपं होणार आहे. यासाठी आगार प्रमुखांसह इतर महत्त्वाचे फोन नंबर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एसटी बसमध्ये चालकांच्या मागच्या बाजूस संबंधित बस ज्या आगाराची आहे त्या आगार प्रमुखांचा दूरध्वनी क्रमांक असणार आहे. तसंच तिथले स्थानक प्रमुख आणि कार्यशाळा अधीक्षक यांचा दूरध्वनी क्रमांक सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यापूर्वी एसटी बसमध्ये संबंधित आगाराचा आणि स्थानकाचा क्रमांक प्रसिद्ध करण्यात आलेला असायचा, परंतु काही काळानं हे नंबर्स दिसेनासे व्हायचे. पण आता पुन्हा ही सोय देण्यात आलेली आहे. त्यामुळे एसटी प्रवासात चालक अतिवेगानं गाडी चालवत असेल, चालक गाडी चालवताना मोबाईलवर बोलत असेल, यासोबतच वाहक उद्धटपणे बोलतोय किंवा वाहकानं योग्य ठिकाणी आम्हाला उतरवलं नाही, अशा अनेक तक्रारी प्रवासी थेट आगार प्रमुखांकडे करू शकणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विजेची. महाराष्ट्राच्या विजेच्या मागणीत झपाट्यानं वाढ होतीये आणि ती पूर्ण करण्यासाठी महावितरण आता गुजरातमधून वीज आणणार आहे. अदानी ग्रीन एनर्जीच्या गुजरातमधल्या सौर ऊर्जा प्रकल्पातनं 5000 मेगावॅट वीज घेतली जाणार आहे. यासाठी महावितरणानं अदानी एनर्जीला एक पत्र लिहून लवकरात लवकर वीज खरेदी करार केला जाणार आहे. अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडचा गुजरातच्या कच्छ जिल्ह्यातल्या खावडा इथं जगातला सगळ्यात मोठा सोलर पार्क आहे. यामध्ये तयार होणारी वीज ही महावितरणाला प्रति युनिट सुमारे 2.70 रुपये दरानं मिळू शकणार आहे. पुढील 3 वर्षात ही वीज महावितरणाला मिळेल असं सांगण्यात येत आहे. ही वीज महावितरणाला मिळाली तर भविष्यातल्या वाढत्या विजेची मागणी पूर्ण करणं सहज शक्य होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रानं शनिवारी ब्रुसेलमध्ये झालेल्या डायमंड लीग फायनलमध्ये सलग दुसऱ्यांदा दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानलंय. विशेष म्हणजे अवघ्या 1 सेंटीमीटरनं त्याचं हे विजेतेपद हुकलंय. दरम्यान या स्पर्धेनंतर नीरजनं धक्कादायक खुलासा केला असून त्याबद्दल त्यानं सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. त्यानं लिहिलंय की 2024 हंगाम संपत असताना मी या संपूर्ण वर्षात सुधारणा, अडथळे, मानसिकता या बऱ्याच गोष्टींबद्दल शिकलोय.
सोमवारी मी सरावादरम्यान स्वतःला दुखापत करून घेतली. एक्सरे मध्ये दिसलं की माझ्या डाव्या हाताचं मेटाकार्पल हे फ्रॅक्चर झालंय. माझ्यासाठी हे आणखी वेदनादायक आव्हान होतं, पण माझ्या टीमनं मला खूप मदत केली, त्यामुळे मी ब्रुसेलमध्ये सहभागी होऊ शकलो. म्हणजेच नीरजच्या डाव्या हाताला फ्रॅक्चर असताना सुद्धा तो स्पर्धेत उतरला होता. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातील. आजवर मराठी इंडस्ट्रीत अनेक सुपरहिट सिनेमे होऊन गेले आहेत. त्यातला एक क्लासिक सिनेमा म्हणजे अशी ही बनवा बनवी. या चित्रपटाचे आजही अनेक चाहते आहेत. या सुपरहिट ठरलेल्या सिनेमात अनेक डायलॉग्स गाजले आहेत, पण यातला सगळ्यात जास्त गाजलेला डायलॉग म्हणजे धनंजय माने इथेच राहतात का? या संवादाचा सुद्धा एक खास किस्सा आहे. नुकताच सचिन पिळगावकर यांनी एका मुलाखतीत तो सांगितलाय. सचिन म्हणाले की प्रत्येकाला असं वाटतं की अशी ही बनवा बनवी मधले संवाद हे सगळे इम्प्रोव्हाइज केलेले आहेत, पण तसं नाहीये. त्याला अनेक संवाद वसंत सबनीस यांनी लिहिलेले आहेत. माझी पद्धत अशी आहे की स्क्रिप्ट लिहिताना मी लेखकाबरोबर बसतो. या सिनेमाचं स्क्रिप्ट आम्ही हॉटेलवर लिहिलं. त्यावेळी वसंत सबनीस यांनी मला या सीन विषयी सांगितलं होतं. ते ऐकून ते म्हणाले होते की तू काय म्हणालास ते मला कळलं नाही. तेव्हा मी त्या हॉटेलच्या रूममध्ये तो सीन त्यांना करून दाखवला. शेवटी दारावर टकटक करून म्हणालो, धनंजय माने इथेच राहतात का? तेव्हा त्यावर त्यांनी उत्तर दिलं की हे बघून लोक हसतील का? यावर मी त्यांना म्हणालो, तुम्ही हा संवाद लिहा, मग ते कसं दाखवायचं ते मी बघतो. आणि नंतर तो सीन गाजला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.